नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2,77,323 अर्ज मंजूर, पालकमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय वचनपूर्ती सोहळा पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण जिल्हा नियोजन सभागृह पालघर येथे करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जिल्हास्तरीय शुभारंभ पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा वैदेही वाढाण, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण भावसार, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मल्लीनाथ कांबळे तसेच लाभार्थी महिला उपस्थित होत्या. किसान सन्मान योजनेचे 2000 रुपयांचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. असे जवळपास 17 हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आले. या योजनेमुळे जिल्ह्यातील भगिनीमध्ये आत्मविश्वास वाढला असून या रक्कमेतून त्यांना आपल्या आर्थिक अडचणी सोडविण्यास मदत मिळणार आहे. प्रत्येकांच्या हाताला काम देण्याच्या धोरणानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यामधील युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजनेअंतर्गत नागरिकांना आपल्या तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी शासन मदत करणार आहे. ज्या भगिनीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत त्यांनी काळजी करू नये, एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही असे नियोजन राज्य शासनाने केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत अशा महिलांना प्रतिनिधी स्वरूपात मान्यवरांच्या हस्ते धनादेशाचे वाटप करण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.